महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून जिभा. जिभेवर नियंत्रण नसले की घोटाळे होतात. कडू, आंबट, गोड रसांची चव चाखण्यासाठी असलेली जीभ सैल झाली की बेताल वक्तव्यांना प्रारंभ होतो आरंभ होतो. मग सवय जडते. स्वभावाला जसे औषध नसते तसे सवयीचेही देखील. ती मोडीत काढता येत नाही, शक्यही होत नाही. प्रत्येकाचा एक स्वभाव असतो. प्रत्येकाच्या काही लकबी असतात. काही जीवांना सैराट धावण्याची सवय असते. चऱ्हाट वळताना वळणारा जसा वळतच राहतो तसा बोलणाराही जिभेने चऱ्हाट वळतच राहतो. हावऱ्यासारखे हावऱ्यासारखे जसे खाणारे असतात तसे बोलणारेही. बोलघेवड्यांची दुनिया न्यारीच. जे बोलतात ते कृतीत कमी पडतात. जे अबोल असतात ते बरेच काही काही करून जातात. जिभेला वळण देण्याची सवय लावता येते, लावणेच आवश्यक असते. शेंबड्या पोराने काहीबाही बोललेले चालते, ते त्याचे वय असते. वय वाढले की बुद्धी वाढतेच असे नाही. ज्यांची वाढते त्यांची वाढते, बाकीच्यांची जेवढी असते तेवढीच असते. कुणाची सुपारी एवढी असते, कुणाची वाटी एवढी, बुद्धीच्या आकाराएवढी. नियंत्रण क्षमता जिभेवर घालता आली तर जगातले अनेक वाद, तंटे कमी होतील. जीभच निर्माण करते तंटे, वादंगाला वाटही काढून देते तीच. प्रवाहाची दिशा दाखविण्याचे सामर्थ्यही तिच्यात असते. ती चांगल्या कामाला खीळ बसविते, प्रेरणाही देते. एखाद्या माणसाच्या शब्दावर उभ्या राहतात उत्तुंग इमारती उभ्या राहतात. एखाद्या माणसाच्या शब्दावर उभ्या राहतात उत्तुंग इमारती उभ्या राहतात आणि खाकही होतात तेवढ्याच. जीभ काटेरी असेल तर जखमाच जखमा येतात वाट्याला अनेकांच्या. बोलणाऱ्यांना त्याचे काहीच वाटत नाही. काहीबाही बोलले तरी आपण जगाला तत्त्वज्ञान सांगतो आहोत असाच असाच आविर्भाव असतो त्यांच्यात. दुष्कृत्याचा पाढा जसा वाचता येतो जिभेला, तशाच चांगल्या वाहवाही करता येते जिभेमुळे. चव चाखण्यासाठी जसा उपयोग होतो तिचा, तसेच काही संकटेही येतात तिच्यामुळे. मधुर गाणाऱ्या कलावंतांची जीभ एवढी गोड असतेच असे नाही. एखाद्या दुसऱ्यात असतो कडवटपणा आणि मग असे वाटायला लागते की काल इतका सुंदर गाणारा माणूस आज इतका गलिच्छ कसा बोलतो आहे.
नको ती भाषा जिभेवर नाचते तेव्हा त्या माणसाची एक वेगळी प्रतिमा तुम्हा आम्हासमोर उभी राहते. माणूस करारी असतो, जिद्दी असतो, स्वाभिमानी असतो, ताठर असतो, तसाच तो हुजऱ्या असतो, लाळ गाळणारा असतो, काहीतरी बोलणारा असतो. प्रत्येकाच्या स्वभाव वैशिष्ट्यानुसार जीभ टाळूला लागत असते. काहींचा स्वभाव सर्वांना भुरळ पाडणारा असतो, पण त्यातही काही दोष असतात. कुठल्या क्षणी जीभ उचलून टाळूला लावायची हे त्याला समजत नाही. नको त्यावेळी तो नको ते बरळू लागला की त्यात मजा येते. ऐकणारे हसू लागतात, बघणारे टिंगल करतात. त्याचेही त्या माणसाला काही वाटत नाही. इतकी सहजता असते त्या माणसात. साचेबंद स्वरूप न होऊ देता काही माणसे दरवेळी बोलण्यात वेगळेपणा आणू शकतात. बोलण्यातून माणसाची क्षमता तोलता येते, त्याचे ज्ञान त्यातून दिसते, विचार दिसतात, परिपक्वता आढळते. केवळ ठोशास ठोसा बोलायचे म्हणून बोलायचे असे घडले की आपोआप त्याला तमाशाचा ढंग येतो. तमाशा कुणी गांभीर्याने घेत नाही. उलट याने काय तमाशा मांडला आहे असा प्रश्न करून कुत्सितपणे उपहासही होतो. जीभ म्हटले की शैली आलीच. प्रत्येकाला शैली असतेच असे नाही. संथ बोलणारे, त्वेषाने बोलणारे, काही समजून सांगणारे, निरनिराळी सुभाषिते वापरून श्रोत्यांवर प्रभाव टाकणारे या सर्वांच्या जिभांची रचना तपासून निष्कर्ष निष्कर्ष काढता यावा तसा प्रयोग अजून आपल्याकडे झालेला नाही. चेहऱ्यावरून माणूस ओळखणे, माणूस वाचणे हे नवे ज्ञान ज्योतिषशास्त्रात आलेले आहे. तसे ते जुने, तरीही आपण त्याला नवे म्हणतो, कारण आपला त्याच्याशी नव्याने संबंध आलेला असतो. बोलण्यातील मोकळेपणा विदूषकी चाळ्यांना थारा देतो, जवळ करतो. असे वेगळे काहीतरी किचकट मातकट बोलले की समोरचे लोक हसायला लागतात, टाळ्या वाजवतात. बोलणाऱ्यांना असे वाटते की त्यांना आपले बोलणे खूप आवडलेले दिसते. मुळात तसे नसते. नको त्यावेळी टाळ्या वाजविण्याची सवय हळूहळू सर्वांनाच लागते आहे. ऐकता ऐकता हाताला काही काम लागावे म्हणून टाळ्या बडविण्यात आनंद मानणाऱ्या भावना भाषण करणाऱ्यांना कधीच लक्षात येत नाही. त्याचे चराट चालूच असते आणि मराठीतील माणूस बोलत असेल तर तो काहीतरी वेगळेच सांगतो आहे असे समजून खीखी हसणाऱ्यांचीही एक जात निर्माण झाली आहे. त्यांचे वागणे, बोलणे आणि इतरांना कमी लेखणे याच्याही याच्याशी समरस झालेले असते. आता सर्वच क्षेत्रात मठांची संख्या वाढत आहे. साहित्य, राजकारण, समाजकारण या सर्वच क्षेत्रात मठाधिपती वाढत आहेत.
मठाधीश जे कपडे अंगावर घालेल तेच कपडे शिष्यगण घालतील. मठाधीश कसा वागतो किंवा त्याची विचार करण्याची पद्धती कशी आहे त्याचप्रमाणे तो बोलायला लागतो. समजा मठाधीश अडखळत बोलत असेल तर शिष्यगणही तसेच बोलायला लागतात. अनुक अनुकरण केले नाही तर मठाधीश आपली हकालपट्टी करील याची भीती त्यांच्या मनात असते. मठाधीश बिडी पीत असेल तर गोतावळाही बिडी पितो. मठाधीश एखादी विशिष्ट कलाकृती, एखादा सिनेमा, एखादे नाटक चांगलं म्हणत असेल तर बाकीचे सगळे डोळे झाकून चांगले म्हणू लागतात. नाटक बघितलेले असो अथवा नसो, पुस्तक वाचलेले असो अथवा नसो, काही काहींना नको त्यावेळी हात पुढे करून, वर तंगडी करून टाळी घ्यायची सवय असते. ते त्याला लकबी म्हणतात. जशी मठांची रचना तशा यांच्या लकबी ठरलेल्या. जिभेची रचना काहींच्या बाबतीत सारखीच. माणूस घाणेरडे कशा प्रकारे बोलू शकतो किंवा कसे बोलता येते हे त्यांच्याकडून याचे शास तंत्रशुद्ध शिक्षण काही मंडळी देत असतात. त्यांच्यासाठी त्यांचाही आहे एक ठरलेला अभ्यासक्रम. प्रशिक्षण, सहकाऱ्यांची देवाणघेवाण, सावधगिरीची शिकवण. जितके मठ तितक्या जिभांच्या ठेवणी. वेगळ्या साहित्यातून माणूस घेतो असे म्हणतात, पण ज्यांची माणुसकीच हरवली आहे अशांकडून ना साहित्य घडते ना समाज. कशालाही खुसखुशीत म्हणणे, काय नर्म विनोद केला म्हणून त्याच्यावर ढोबळ मनाने वक्तव्य करणे. असते सवय एकेका माणसाला. बोलणे याचा बोलणे त्याचा हक्क आहे, तो कशाला हिरावून घ्यायचा. मुद्द्यावर भर देण्याऐवजी गुद्द्यावर येणाऱ्या संस्कृतीला संस्कृतीचा पाया पुन्हा परीटघडीचाच असतो. तोंडावर बसलेली माशी हलू न देता सर्जनशीलतेचे प्रयोग अनेक मठात एकाच वेळी वेगवेगळ्या पद्धतीने चालू असतात. काल परवा तत्कालीन सांस्कृतिक मंत्री प्रमोद नवलकर बोलले. विनोदी बोलण्यात, चिमटे काढण्यात पटाईत असलेली ही व्यक्ती कोठे काय बोलेल हे सांगता येत नाही. ते म्हणाले, केरळमध्ये जेवढी नारळाची झाडे आहेत तेवढे महाराष्ट्रात कलावंत आहे. याचा अर्थ असा की केरळमध्ये कलावंतच नाहीत. साहित्य संस्कृतीच्या बाबतीत केरळसारखी समृद्ध पार्श्वभूमी महाराष्ट्रात आहे. त्याच्यातील साम्य वस्तुस्थितीला धरून स्पष्ट केले असते तर त्यातील नर्म विनोद कळला असता. त्यांचे राजकीय गुरू बाळासाहेब ठाकरे हेही अधूनमधून माणसाने हसावे की रडावे अशा भ्रमात टाकणारी वक्तव्ये करीत असतात. वास्तविक त्यांचा हसविण्याचा धंदा नाही, त्यांचा धंदा इतरांना कुचेष्टा करून दुखविण्याचा झाला आहे. केवळ प्रसंग न बघता काहीतरी बोलून स्वतःबरोबर इतरांचेही हसू करण्यात या मंडळींचा जेवढा वाटा आहे तेवढा अन्य कोणाचा नसावा. निमित्त दादा कोंडके यांचा यांच्या चित्रपट स्टुडिओच्या उद्घाटनाचे. दादा कोंडके यांची सावली बाळ ठाकरे यांच्यावर पडली असावी. दादा कोंडकेंच्या स्टुडिओचे उद्घाटन म्हणून काहीतरी गमतीदार बोलले पाहिजे असे त्यांना वाटले असावे. गृहमंत्री शंकरराव चव्हाण आणि तद्दन भिक्कार अभिनय करणारी उषा चव्हाण यांच्यात तुलनाच कशी होऊ शकते? ओढून ताणून चव्हाण ओढून ताणून चव्हाण आडनावातील साम्यामुळे आडनावातील साम्यामुळे सेनापती ठाकरे यांनी कोठी करून टाकली. ते म्हणाले, शंकरराव चव्हाण यांच्यापेक्षा कितीतरी पटीने उषा चव्हाण चांगल्या दिसतात. उषा चव्हाण <laughs> उषा चव्हाण यांना हसविता तरी येते. ठाकरे यांनी शंकरराव चव्हाणांमध्ये काय पाहिले? त्यांना त्यांच्यातील कर्तव्यदक्ष प्रशासक दिसला नाही का? त्यांची शिस्त, त्यांचे नियोजन, त्यांची कार्यपद्धती यावर भाष्य न करता शंकरराव चव्हाण यांच्या वाईट दिसण्यावर इतक्या घाणेरड्या पद्धतीने जीभ सैल सोडून टीका टिप्पणी करणे चांगले नाही. महावीर जोंधळे यांचा जिभा नावाचा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी महावीर जोंधळे.